नमस्कार मंडळी, झाला तुमचा चहा पाणी वगैरे? बघा आता आमचा चहा पाणी झालेला आहे. आणि इकडे बघा आता मम्मी काय करू राहिली.
नमस्कार सगळ्यांना. बघा मी आज काय बनवते. तुम्हाला फराळाचं, दिवाळीच्या फराळाचं दाखव म्हणून बऱ्याच ताईच्या कमेंट आल्या होत्या ना. तर आता दिवाळीचे कामं चालू होते एवढे दिवस, त्याच्यामुळं काय बनवणं नाही झालं. तर आता दिवाळीचे कामं संपले, आजपासून आता फराळाचं चालू केलं मी बनवणं. पाहत राहा तुम्ही मी काय काय बनवते. आता आपण आज बनवणार आहेत शंकरपाळे. शंकरपाळे हां, शंकरपाळे बनवायसाठी हे आपण एवढं पातेलं भरून सनी मैदा घेतला, चाळून घेतला मी मैदा.
शंकरपाळे.
भैयाला यायला टाइम झाला त्याच्यामुळे मी चाळून मैदा ठेवला, नाही तर ते पण तुम्हाला दाखवलं असतं, पण म्हणलं तोपर्यंत आपण चाळून बिळून ठेवून द्या. एवढं हे घेतलंय मी पातेलं भरून मैदा. आणि आपलं मिक्सर खराब झाल्यामुळं आपल्याला काही साखर दळायला हे नाही आहे, त्याच्यामुळे मग मी साखर काय केली, एवढं हे बघून भरून मैदा आणि
का हरपलंय का हरपलं?
हे डब्बा हे हे ना हे दीड डब्बा भरून सनी पाणी, हे म्हणजे हे दोन डब्बे पाणी आणि एक डब्बा भरून साखर घेतली आणि गरम करून घेतलं त्याला पाण्यामध्ये, पाण्यात गरम करून घेतलं, ते साखर ही गरली, त्याचं पाणी केलेलं आहे.
हां, डब्बाच राहिला. हम्म, ही साखराची चाचणी आहे मंडळी.
चला आता चाचणी नाही ती चाचणी म्हणून नाही, मग ती साखर ही ग्राव कशी म्हणून थोडं गरम पाणी केलं, त्याच्यात साखर टाकली आणि इगरून घेतली.
हां, अच्छा, ते चाचणीवरून दिसू राहिले.
तर दुधाचं नाही बनवलं जास्त, काय घरामध्ये कोणाला जास्त गोड आवड आवडत नाही, त्याच्यामुळे तेवढे डबा भरून साखर घेतली. चला आता घेऊ तिंबून.
तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी देव फराळ म्हणजे शंकरपाळा म्हणल्यावर तर मजा बघा मंडळी. बंद आता काय बंद, तिन्ही टाईम फराळच खायचं काम आहे नुसतं आता. शंकरपाळे खा, लाडू खा, करंजे खा, दात दुखणार.
पाहत राहा ना आता काय काय बनवतो. गोडपासून सुरुवात करतेत ना, त्याच्यामुळे पहिली शंकरपाळी बनवली मी.
हा,
त्याच्यामुळे आता घेतलं पहा मी परत टाकून, आता त्याच्यामध्ये टाकते तूप, गरम करून घेतलेलं आहे पहा मी तूप, तूप घेतलेलं आहे गरम करून.
गरम
आता घेऊ याच्यात टाक,
मंडळी हे टाकलं त्या पिठामध्ये तूप टाकला आता मम्मीनं.
म्हणजे अर्धी वाटी घेतली मी तूप याच्यामध्ये. थोडस थोडस मीठ टाकते,
थांब घेते. हा,
थोडं एवढं एवढं मीठ टाकू. चला आता सगळं मिक्स करून घेऊ.
तर ते मैद्याचं पीठ आहे, त्याच्यामध्ये काय काय टाकलंय, मैदा पीठ आणि ते तूप टाकलंय. आणि आता कर त्याला मस्त एकजीव करायला लागेल.
आता तिंबून घे, हे असं सगळं मिक्स करून घेते. पाहत राहा तुम्ही. हे पहा असं ते तूप टाकून सगळं एकजीव करून घेतलं ना आपण, त्याची पहा आता कशी मुठ वळू राहिली. हे पहा, हे अशी मुठ वळती ना, कसं व्हायला पाहिजे. हे अशी मुठ वळून जाते, पहा वळती ना.
वळायली.
आता टाकू आपण थोडं थोडं हे साखरेचं पाणी, थोडं थोडं टाकून मळायचं. आणखी तुम्ही दूध का नाही टाकलं? दूध याच्यामुळे नाही टाकलं, हे दोघांना पण दूध आवडत नाही, त्याला बी आवडत नाही आणि मोठ्या भैयाला पण आवडत नाही.
हम्म हम्म
त्याच्यामुळं आपण या पाण्यामध्येच तिंबू राहील.
हम्म हे बघा मंडळी, त्या पिठाला मम्मीने मळून घेतलंय आणि असं पीठ काय गोळा तयार झाला आता.
हे पहा असा गोळा तयार केला मी. आता चांगलं तिंबून घ्यावं लागतं त्याला, की लाटताना जास्त इरल्या चिरल्या नाही पाहिजे. पहा असं तिंबलंय मी. आता गोळा बनवलेला आपण
तर बघा तो गोळा आहे मंडळी पिठाचा, तर ते पलीकडे भगवून ठेवलेलं आहे, त्या भगोन्यात ठेवून देऊ राहिली मम्मी.
ते बघून ठेवून देऊ आपण गोळा.
त्याला जा चांगलं झाकून ठेवलं तर फुगत वाटतं ते.
हा त्याला असं ठेवून द्यायचंय आता दहा पंधरा मिनिटं असंच ठेवते.
हां,
आपलं आता झालंय कसं मस्त नरम झालाय ना गोळा. हे पहा मी आता थोडं अजून मळून घेते त्याला.
असं किती वेळा मळावं लागत ते.
काय नाही आता झालं, आता नाही मळायचं जास्त.
हम्म.
आता घेते त्याचे गोळे बनवून सरी, जास्त लहान मोठे करायचे नाही, बराबर पाच गोळे बनवले मी. हे पहा एवढाले मस्त पाच गोळे बनले.
बघा मंडळी, तो गोळा वगैरे बनवून त्याला एकदा मळून घेतलंय परत चांगला, आणि आता लाटू राहिली बघा ते याला पिठाला.
जास्त पतलं पण बनवायचं नाही आपल्याला आणि जास्त जाड पण नाही ठेवायचे. बस एवढं लाटून घेतली मी आता. आता त्याला कापून घेऊ. आता तुम्हाला करंजा कापताना हे
शंकरपाळी.
शंकरपाळे कापताना पण दाखवते.
पाहत राहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ, कसं बनलं काय बनले मला कमेंटमध्ये नक्की सांगा. काही ताई माझ्या का नाराज आहेत काय माहिती माझ्यावर, बघत नाहीत वाटतं व्हिडिओ, काही कमेंटच येत नाहीत मला त्यांचे, त्याच्यामुळं म्हणते मी नाराज आहे. हा
बघा मंडळी, ते एका पिठाच्या गोळ्यापासून इतके का करंजे बनलेत आपले, शंकरपाळे बनलेत.
ये हे असे बनवलेत आपण आता. घे मोठी परात थांब.
हां, आता मोठी परत.
आता या परातीमध्ये आपण एक एक बनवून एक एक काढून ठेवू आता ते असं, म्हणजे ते पतले पतले म्हणजे पांगून राहतेत आणि सुकतेत बी थोडे त्याच्यासाठी.
हम्म ते बघा इकडं प्लेटमध्ये काढून घेऊन राहिली मम्मी सगळे आता. आणि कॅमेरामॅन असल्याचा एक फायदा पण आहे मंडळी, काही काम करावं लागत नाही, सगळं काम ते पाहून घेते. आपण फक्त मोबाईल धरून बसायचं काम राहतंय, सगळं काम पाहून घेते ते ते.
हम्म हा चांगले बाळा, चांगला कॅमेरामॅन बनला तू, काम वाचलं ना तू.
मग ते बघा मंडळी, आमचे शंकरपाळे बघा, इकडे एका ह्या प्लेटीत, इकडे ह्या प्लेटीत, तिकडे ते कोपऱ्यात तिकडं, असा मस्त सगळा पसारा पांगून दिलाय मम्मीनं. आणि आता मोबाईल पाहत बसली.
नाही मग एकावर एक जर टाकलं ना तर चिपकून जात्यात, त्याच्यामुळे असं पतलं पतलं ठेवावं लागतंय त्याला.
हो का?
हा
अरे बघा कसं सगळीकडे मस्त खुशाल मोबाईल पाहत बसली, पण तळायला लागेल का काय झाला.
नाही आता तळायला जा, तेव्हा त्याच्या फोन मध्ये काहीतरी पाहत होता, त्याच्यामुळे तर लोक आता मी पाहू राहिले.
तर मग आता सगळे झालेली आहे आपली तयारी, आता फक्त आपले शंकरपाळे तळायचे.
चला ठेवले पहा आता आपण कढईवरती, आता टाक टाकू आता त्याच्यात तेल.
चटका बसन.
तापले नाही अजून, बरं तापू दे जरासं.
बघा कढईत आपली कढईत टाकायचंय तेल.
पहा आता आपली कढई.
हे बघा टाकला आता कढईमध्ये तेल. तेल तापलेलं आहे, त्याला म्हणजे सोडायचे आता हे शंकरपाळे. तर हे बघा मंडळी, त्याला म्हणजे आता मम्मी सोडू राहिली शंकरपाळे.
तू
उडाला ते घेतलं तेल उडून.
मला असं पटापट जरा जास्त टाकावा आला हातावरती.
काय आपल्या माग काय गडबड आहे?
स्वयंपाक करायचा दादू मला अजून.
हा तर ये फराळ बनून मंडळी आता स्वयंपाक पण करायचा आहे.
त्या पहा असं चा तळू राहिले मी शंकरपाळे, थोडं कमी गॅसवरच तळायचे.
फ्लेम म्हणते त्याला, कमी फ्लेमवर तळायचे,
हा थोडे कमी गॅसवरच तळायचे. <laughs> आणि सारखा सारखा असं मध्ये मध्ये हलवीत राहायचं.
म्हणजे ते चिपकत नाहीत मंडळी.
हा चिपकणार नाही त्याची काळजी घ्या. आणि टाकताना हळूहळू टाका, माझ्या हातावर तेल उडालं तसं तुम्ही
हम्म काळजी घ्या मंडळी, दिवाळीचे सणासुदीचे दिवस आहेत.
काळजी घ्या त्याची.
मंडळी आपल्या शंकरपाळ्याला कसा गोल्डन गोल्डन रंग आलाय, सोनेरी कलरचे झाले आपला मस्त. आता अजून किती वेळ भाजमध्ये यायला तळायचं?
मस्त लाल जरीत भाजून घ्यायच्यात.
हो हो
हे बघ, अशा लाल जरीत भाजल्यात, मस्त खुसखुशीत झाल्या.
खुश झाल्या, खुश झाले खूप.
दाखवते मी आता तुम्हाला.
या का मंडळी, आता शंकरपाळे तळून निघलेत मस्त.
पाहिलं मी टेस्ट कर.
टेस्टरला आला, टेस्टिंगला आला पाय आमचा मास्टर शेफ.
थांबा थांबा, आताच नाही, थांबा.
हम्म असं कमरा राहते ना बाई. आम्ही बघा इकडं आता मास्टर शेफ टेस्ट करून बघू राहिलाय. हम्म इकडे मम्मीचं तळणं पण चालू आहे. गरम लागलं, गरम तोंड जळालंय. <laughs>
बरोबर,
काय बरोबर आहे?
एकदम मीडियम आहे, जास्त गोड पण नाही जास्त हे बी नाही,
हां, काही नाही. <laughs>
फिकी फिकी एकदम बरोबर आहे.
फिक्या बी नाही आणि गोड बी नाही का?
नाही हम्म, मध्यम झालं एकदम, म्हणजे चहा सोबत खायला चांगले.
हा हां
तसं जास्त गोड आवडत नाही ना, म्हणून असं बनवलं.
हम्म.
पाच झाले डिश.
हे पहा, आता आपले एवढं झालं तळून. आता हे शेवटचा घाणा आहे. कमी आचवरच तळायचे हा, नाही तर टाकल्या टाकल्या कमी याच्यावरच तळायचे गॅसवर, आणि नंतर मग थोडा फुल करायचा, नाही तर मग काय होतंय, वरून लाल जरी दिसत्यात आणि आतमध्ये कच्च्या कच्च्या राहत्यात, पिटकळ लागत्यात खायला. त्याच्यासाठी कमी गॅसवरच तळून घ्यायच्या.
तर हे बघा मंडळी, आपले शंकरपाळे आता सगळे तळून झालेले आहेत. गॅस केलाय मम्मीनं आता बंद, आणि झाले तळून.
हे पहा, असे बनले आता आपले शंकरपाळे, कसे मस्त बनले कुरकुर. हे पहा, हे पहा,
हा मस्त लाल जरा दिस म्हणजे लालसर दिसू राहिलेत. आणि हे बघा एकदम असे मऊ मऊ झाले ते, गरम होतं चटके बसू राहिले.
गरम गरम आहे, चटके लागले.
हा
हे पहा, मस्त ठुसूर झाले.
हा म्हणजे असं दाबू राहिली मम्मी जर त्यामुळे पण तुटू राहिले ते मस्त, ते म्हणजे चांगले मऊ झालेले आहेत ते.
हे पहा, हो खुसखुशीत झाले, ठिसूर मस्त
हम्म. तर मम्मी आता मम्मी पण टेस्ट करून पाहू राहिली,
भारी बनले.
भारी बनलेत का?
हम्म कमेंट मध्ये नक्की सांगा कसे बनले शंकरपाळे.
तर बघा आम
तर तुम्हाला कलर गिलर कसा वाटतो, काय वाटतो, मला कमेंट मध्ये सांगा. जर काही चुकलं असेल ते पण सांगा.
अजून कोणत्या पद्धतीने बनवू शकतो आम्ही ते पण सांगा मंडळी.
हा, तुमच्याकडे कसे बनवतात ते पण सांगा मला. मी तुम्हाला
आणि तुम्ही काय काय फराळ बनवले मंडळी ते पण सांगा आम्हाला. कशी चालली तुमची दिवाळी तयारी ते सांगा.
कसे बनवतात ते मला सांगा, मी तुम्हाला तसे पण बनवून दाखवीन. पण नाराज काय होऊ नका, बऱ्याच ताईची कमेंट येत नाही मला, त्याच्यामुळे असं म्हणते मी.
हो.
चला.